कधी आलं ग पार्सल?
आता चाललंय आई साहेब.
आणि मला न सांगता इकडे येऊन बसली बाई खोलत बेडवर.
अगोदर माझाही पार्सल मला बघ कधी बघीन झालं होतं.
अगं तुझं हाय सगळं खरं, पण मला म्हणायचं तर पार्सल आलंय, मी उघडायला लागली. मी आली इकडं तुझ्याकडे पळत पळत काय आणलंय बघायला. अयो कसला कलर तर मस्त आहे ग, तुझ्या अंगातला ते एकच झाला अगं.
कलर तर लय भारी आलाय आई साहेब. हो का, हे मागवलंय मला. मला काय
घालून दाखव, घालून बघू म्हणजे कसं वाटतंय तुला. छान दिसतंय तुझ्या गोऱ्या कलरला आणि मस्त कलर आहे बरं का, एकदम फ्रेश. कुठला कलर म्हणायचा ह्याला?
Navy blue.
नेमी ब्लू, बरोबर आहे ना?
घालून बघते थांब.
चला ट्राय करा.
आई साहेब कसं दिसतंय?
अगो बाई, माझी दृष्ट लागायची बाई माझ्या लेकराला. खाली बघती बाई पहिला पायाला. लयच भारी अगं तिथं बाळा ड्रेस. मला वाटत होता एवढा खास ड्रेस येणार नाही.
साईज ती बरोबर आली का नाही? फुल दाखव.
एकदम ओके. इकडे उभा जरा, इकडे इकडं असं. हा ओके बरं का, एकदम लयच मस्त अगं तिथं बाळा, एवढा छान बसल आणि कापड पण एकदम छान आहे बरं का ह्याचं. तर आमचं दिदू बाळा पुढं वर लिंक देणार आहे बघा, तुम्ही बघा त्या लिंकवर जाऊन आणि तुम्हाला मागवायचं असलं तरी हा म्हणजे हा थंडीच्या दिवसात कसं आपल्याला कापड असतं ना तसं पाहिजे आहे बघा कापड, मस्त आहे एकदम.
तुम्हाला पाहिजे असेल थंडीत ती लय भारी असं म्हणजे कापड मस्त आहे, त्यामुळे थंडी वाजत नाही. स्वेटर सारखं कलर पण कसा वाटतं, ह्याच्यात भरपूर कलर आहे, तुम्हाला कुठला आवडेल तो तुम्ही मागू शकता.
आणि कलर पण आणि एकदम मस्त आणि एकदम दृष्ट लागायचं माझं दिदूबाळ दिसतंय बरं का. तुम्हाला कसं आमचं दिदूबाळ वाटलं नक्की सांगा. आणि चला चला लवकर मागवायला, वर लिंक दिली आहे बघा आणि नक्की बघा आणि पटकन ऑर्डर करा जाऊन आपल्या बाळांसाठी. तर चला.